जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, कोणतं राज्य हे भारतनेट योजना संपूर्ण राज्यात लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच पंजाब हे राज्य आता भारतनेट योजना संपूर्ण राज्यात लागू करणारं देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. पंजाबमधील 43 भागात ही इंटरनेट सेवा उपलब्ध असून नोव्हेंबर अखेरपर्यंत तर पंजाबमधील प्रत्येक गाव या योजनेत समाविष्ट होणार आहे. या भारतनेट प्रकल्पाचा उद्देश काय, तर देशातील सर्व ग्रामपंचायतींना तसेच घरे आणि संस्थांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. ही योजना प्रथम 2011 साली राष्ट्रीय ऑप्टिकल फायबर नेटवर्क या नावाने सुरू करण्यात आली होती व 2015 मध्ये याचं नाव बदलून याला भारतनेट असं नाव देण्यात आलं. या योजनेची अंमलबजावणी कोण करतं, तर भारत ब्रॉडबँड नेटवर्क लिमिटेड म्हणजेच BBNL ही कंपनी या योजनेची अंमलबजावणी करतं. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागामध्ये डिजिटल कनेक्टिव्हिटी वाढवणे, e governance, e health, e education, e banking सारख्या सेवांचा प्रसार करणे, डिजिटल इंडिया अभियानाला बळकटी देणे व ग्रामीण उद्योजकता आणि रोजगार निर्मिती वाढवणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व पॉईंट नोट करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. पंतप्रधान मोदी 11 आणि 12 नोव्हेंबर रोजी भूतान भेटीवर गेले होते. त्या संबंधित विधानाचा अभ्यास करून आपल्याला अचूक विधान निवडायचे आहेत. अचूक म्हणजे काय, तर बरोबर असलेले विधान आपल्याला या प्रश्नात निवडायचे आहेत. पहिलं विधान पहा काय म्हणतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतान नरेश जिग्मे खेसार नांगमेल वांगचुक यांनी थिंपू येथे कालचक्र उत्सवाचं संयुक्तपणे उद्घाटन केलं. विधान बरोबर आहे. पंतप्रधान मोदी आणि भूतानचे राजे यांच्याच हस्ते कालचक्र उत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यासच या भेटीदरम्यान पुनात सांगचू 2 या जलविद्युत प्रकल्पाचं देखील उद्घाटन केलं व भूतानच्या ऊर्जा प्रकल्पासाठी सवलतीच्या दराने 40 अब्ज रुपये पतपुरवठा करण्याची घोषणा देखील पंतप्रधान मोदी यांनी केली आहे. नोट करून घ्या, पुनात सांगचू जलविद्युत प्रकल्प हा भूतानमधील प्रकल्प आहे आणि याच्या दुसऱ्या फेजचं उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. आणि या भेटीदरम्यान भारताने भूतानसोबत 3 सामंजस्य करार केले आहेत. शेवटचं सुद्धा विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
यासच हे सुद्धा नोट करून घ्या, भूतानचे चौथे राजा जिग्मे सिंगमे वांगचूक यांच्या 70व्या वाढदिवसाच्या समारंभात पंतप्रधान मोदी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भूतानविषयी सांगायचं झालं तर भारत आणि भूतान या दोन्ही देशामध्ये एकूण 699 किलोमीटरची सीमा संलग्न आहे आणि भूतान या देशाशी भारतातील सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश या 4 राज्याच्या सीमा संलग्न आहेत. भूतानची राजधानी थिंपू, चलन भूतानी नगुल ट्रॅम्प, तर राष्ट्रीय भाषा ही जोंका ही आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या देशाला भेट देणाऱ्या पहिल्या राष्ट्रपती ठरल्या आहेत? मित्रांनो, आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आफ्रिकेतील बोत्सवाना आणि अंगोला या दोन देशाच्या भेटीवर गेल्या होत्या व या दोन्ही देशाला भेट देणाऱ्या त्या भारताच्या पहिल्याच राष्ट्रपती ठरल्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता नुकताच अंगोला या देशाचा 50वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. त्यानंतर त्यांनी बोत्सवाना या देशाला सुद्धा भेट दिली. बोत्सवाना या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं स्वागत 21 तोफांची सलामी व गार्ड ऑफ ऑनर देऊन केली आहे. तुम्हाला लक्षात आहे का, बोत्सवानाविषयी आपण अलीकडेच पाहिलं होतं की भारत आता बोत्सवाना या देशाकडून 8 चित्ते भारतात आणत आहे. या देशांविषयी थोडक्यात आपण माहिती सुद्धा पाहून घेऊया. मॅपमध्ये पहा, अंगोला हा देश येथे स्थित आहे तर बोत्सवाना हा देश येथे स्थित आहे. अंगोला या देशाची राजधानी व सर्वात मोठं शहर हे लुआंडा आहे आणि अंगोला या देशाला 11 नोव्हेंबर 1975 रोजी पोर्तुगालपासून स्वातंत्र्य मिळालं होतं. सध्या याचे राष्ट्रपती जोआओ लोरेन्सो आहेत व चलन अंगोलन क्वाजा आहे. बोत्सवाना या देशाची राजधानी आणि सर्वात मोठं शहर हे गॅब्रॉन आहे. राष्ट्रपती डुमा बोको तर चलन पुला हे आहे. पुढील प्रश्न, कोणता देश हा संयुक्त राष्ट्राच्या जल परिषदेत सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश ठरला? तर मित्रांनो, या संयुक्त राष्ट्राच्या जल परिषदेत सामील होणारा बांगलादेश हा दक्षिण आशियातील पहिलाच देश ठरला आहे. बांगलादेश यात सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला, तर एकूण कितवा देश आहे? तर यात सामील होणारा हा एकूण 56वा देश आहे. संयुक्त राष्ट्राची जल परिषद हा एक आंतरराष्ट्रीय मंच आहे जेथे देश एकत्र येऊन पाणी संवर्धन, जलवायूबद्दल स्वच्छता आणि जलस्रोत व्यवस्थापन यावर धोरणे तयार करतात. या UN वॉटरचा स्वीकार 1992 मध्ये हेलसिंकी येथे करण्यात आला होता व याची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येत आहे? तर 1996 पासून याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, भारत या UN जल परिषदेत सामील आहे का? तर आपला भारत यात सामील नाही. लक्षात ठेवा, आपला भारत यात सहभागी नाही. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले? तर नुकतेच आता आसाम या राज्याच्या मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्वावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केलं आहे. आता हे विधेयक विधानसभेमध्ये सुद्धा मांडण्यात येणार आहे व तेथून पारित झाल्यानंतर आसाममध्ये एखाद्या व्यक्तीने दुसरं लग्न केल्यास त्याला 7 वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. आसाममध्ये बिल आसाम बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक 2025 या नावाने मांडण्यात येणार आहे. आणि या विधेयकाचा उद्देश काय, तर महिलांचा सन्मान आणि लिंगन्याय सुनिश्चित करणे हे याचं उद्दिष्ट आहे. आणि यातील महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या विधेयकातून 6व्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध आदिवासी क्षेत्रांना वगळण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय स्तरावर फेरारी रेस करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच डायना पुंडोले या आंतरराष्ट्रीय स्तरावर फेरारी रेस करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. पुंडोले यांनी आंतरराष्ट्रीय सर्किटवर फेरारी 296 चॅलेंज कार चालवून हा विक्रम आपल्या नावावर केला आहे. 32 वर्षाच्या या डायना पुंडोले आपल्या महाराष्ट्रातील पुण्याच्या रहिवासी आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, 2025च्या क्लच चेस चॅम्पियन्सचं विजेतेपद कोणी पटकावले? तर आता 2025 मधील या क्लच चेस चॅम्पियनशिपचं विजेतेपद मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलं आहे. या स्पर्धेचं आयोजन अमेरिकेत करण्यात आलं होतं व या स्पर्धेमध्ये मॅग्नस कार्लसन यांनी गुकेश डोमाराजूला दोनदा आणि त्यानंतर फॅबियानो कारुआनाला दोनदा हरवून ही स्पर्धा जिंकली आहे. या स्पर्धेमध्ये विजेत्याला $1,20,000चं बक्षीस देण्यात येतं. आता हा प्रश्न पहा, भारताने कोणत्या देशाबरोबर गुन्हेगारी प्रकरणांमध्ये परस्पर कायदेशीर सहाय्य आणि सांस्कृतिक देवाणघेवाण आणि सहकार्याबाबत एक करार केला? तर भारताने हा करार क्युबा या देशाबरोबर केला आहे. या करारावर भारतातर्फे परराष्ट्र राज्यमंत्री पबित्रा मार्गेरेटा यांनी स्वाक्षरी केली, तर क्युबातर्फे क्युबाचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री गेरार्डो पेनाल्वर पोर्टल यांनी स्वाक्षरी केली आहे. पुढील प्रश्न पहा, पॅरादीप फॉस्फेटने ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर आता पॅरादीप फॉस्फेटचे ब्रँड अँबॅसिडर हे राहुल द्रविड बनले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक मधुमेह दिन आहे हा दरवर्षी 14 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस 14 नोव्हेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर 14 नोव्हेंबर रोजी सर फ्रेडरिक बॅटिंग यांचा जन्मदिवस आहे व त्यांनीच इन्सुलिन्सचा शोध लावला होता व त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून जागतिक मधुमेह दिन सुद्धा 14 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर डायबिटीज अक्रॉस लाईफ स्टेजेस अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद COP30चं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर ही जी COP30 परिषद आहे याचं आयोजन ब्राझील या देशात होत आहे. ब्राझीलमध्ये कुठे? तर ब्राझीलमधील बेलेम या शहरात 10 ते 21 नोव्हेंबर दरम्यान ही परिषद पार पडेल. व या COP30चे अध्यक्ष कोण आहेत? तर आंद्रे कोरिया do लागो हे या परिषदेचे अध्यक्ष आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2025च्या बुकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.